घ्यायला वगैरे.
अहो, तुम्हाला कोणाचा सपोर्ट आहे असं बोलू नका. तुम्हाला तुमच्या आईचा, तुमच्या भावाचा, तुमच्या
ए बाई, ए
पॉइंट हे मी बोल.
वहिनीचा.
नमस्कार मित्रांनो, मी स्ट्रॉंग संजोग. कशा आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या गुढीपाडव्यानिमित्त मला वाटतं वेदांत 2-3 महिन्यापासून बोलते मला गाडी पाहिजे, गाडी पाहिजे, बाईक पाहिजे, पप्पा तुमच्यासारखी बुलेट पाहिजे. खूप शोधली बुलेट, बुलेट तर मिळाली नाही, पण ही गाडी कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. किंवा वेदांत, तू खुश आहे बेटा गाडी बघून? कशी वाटली तुला गाडी? जरा गाडी चालवून दाखव जरा इथून, अशी इथून इथे चाल, हा इथे इथे अशी चालवून दाखव थोडी. चल बस, बघू किती येते तुला चालवता. Very good. अरे वा वा वा, येते रे वेदांत. गेल्या 2-3 महिन्यापासून मागे लागला होता गाडी पाहिजे आणि फायनली वेदांची गाडी आलेली आहे. काय बोलले बेटा, कुठे जायचंय? अच्छा, बाल्कनीत जायचंय. ओके, म्हणजे तुला आता मोठा रूट पाहिजे चालवायला आहे ना? वा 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 वा. चला या, कशी चालवणार दाखव आता. गाडी ठोकायची नाही बेटा, आताच सांगतोय. चलो आरामात एकदम, ठोकायची नाही. हा, व्हेरी गुड बॉय. हा
हा, चल पाठी घे.
नाही, पाठी घे, चल पाठी घे गाडी. हा, व्हेरी गुड. अरे पप्पाला ठोकतो तू. बस झाली बेटा, बस झाली. हा, गुड बॉय. काय काय बोलते, कशी वाटली तुला गाडी?
छान वाटली.
हा,
काय रे, कशी वाटली गाडी? आता ऐकशील ना, अभ्यास करशील ना?
अरे हे राहिलं ना आपलं ते हे लावायचं.
काय काय लावायचं राहिलं?
असं आहे ते
काय?
अरे हे हेडलाईन.
अरे आरसा आरसा.
हा, ते नंतर लावूया. या तुम्ही. काय बोलते प्रतिभा, वेदांची गाडी नाही बघितली तू?
बघितले ना, छान वाटली.
मग कसं वाटलं गाडी?
छान वाटली म्हणजे त्याला आवडली म्हणून तिला.
प्रतिभाच्या कानातले बघ पूर्ण मॅचिंग आहेत,
मॅचिंग आहे म्हणजे साडी पण मॅचिंग आहे का?
एकदम साडी सकट. काय बरोबर बोलते.
बरोबर. आणि आई बघा, बरोबर ना. आता तो आईचा शब्द मी वापरला ना, बरोबर बरोबर. आई,
काय बोलताय मग, गेली नाही कुठे तू आज गुढीपाडवा निमित्त?
कुठं जाणार? सुट्टी होती, घरातच राहिली कामं करत.
नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक जण आपापल्याच घरी असतात आणि आपल्याच घरी सण साजरा करतात. तुम्ही जास्त बोलत नाही म्हणून मला जास्त बोलायला येत नाही.
ही जास्त बोलत नाही पण जास्त बोलते का नाही ते आम्हालाच माहिती आहे.
हा, माहिती.
हो, बोलते काय?
मतलब मेरा एक टांग नकली है, मैं हॉकी का बहुत बड़ा खिलाड़ी होता.
मग.
उदय भाई की मेहरबानी उसने.
आणि आमच्या घरी आज पाहुणे आले, म्हणजे भाऊजी माहीत असतील ना तुम्हाला, सुजल भाऊ, सुजलचे पप्पा.
भाऊजी आलेले आहेत.
आणि संध्याताईंना पण दाखवते सध्या
असा टाटा केलाय. संध्याताई आता जरा नटापटा करताय, दोघी जण मिळून रील्स बनवणार आहे, दोघी जण मिळून, आणि दोघी एक दुसऱ्या टफ फाईट देणार की मी चांगली बनवते का मी चांगली बनवते.
मेकअप मेकअप
अशा प्रकारे दोघांमध्ये टफ फाईट असेल आता. काय बोलते प्रतिभा?
टफ फाईट तसं काय नाही बाबा, येतं
बरोबर.
मग नाही, आता संध्याताई जरा ऍडव्हान्स आहे, तिला नाश्ता वगैरे येतो, प्रतिभाला नाही येत.
तसं करणार.
मग लोक बोलतात की प्रतिभाला नाही येत नाश्ता, संध्याताईला येतो नाश्ता, असं हिसाब होतो ना.
मग चालेल ना, बोलून देणार, त्यात काय फरक आहे?
टफ फाईट होते ना मग त्याच्यामध्ये.
कशाला टफ आहे?
मग काय बोलते प्रतिभा?
जाऊ दे ना, काय नाही, त्यांचं मत असतं ते सांगतात कमेंटमध्ये, कोण चांगलं नसतं कोण नाही नसतं, त्याच्यात काय.
पण तू आता शिकलीस बऱ्यापैकी, काय बोलते
शिकले म्हणजे प्रगती होतेच माणसाची हळूहळू.
अरे भरपूर शिकले, भरपूर.
बाई? तू आहेस का इकडे सांगायला?
हा हाय.
ते झालं, तू बोलली का नाही अजून?
मग बाकी काय बोलता?
बाकी काय नाही.
कोण लोक चांगले पण बोलतात, कोण लोक वाईट पण बोलतात, त्याचा आम्हाला काही राग नाही, काय नाही. बोला.
मित्रांनो, गुढीपाडव्यानिमित्त तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहे स्ट्रॉंग संजोग फॅमिलीकडून. वेदांतला चांगली गाडी पण घेतलेली आहे. वेदांतचं आता स्वप्न पूर्ण झालेलं आहे गाडीचं, कारण वेदांत स्वप्नामध्ये पण बडबडायचा की पप्पा गाडी घ्या नवीन बुलेट गाडी पाहिजे. आता गाडी घेतली तर गाडी सोडत नाही वेदांत, बाल्कनीमध्ये पप्पा त्याच्या बरोबर आता 24 तास, जी 24 तास सारखा पप्पा पण आता 24 तास त्याच्याबरोबर असेल, कारण तो गाडी कुठे पण घेऊन जाईल. आता
संध्या, माझी मुलगी आली आताच.
मुलगी आली तर काय नुसतं 100 वेळा बोलली असेल.
ए, मला इकडे यायला टाइम भेटत नाही.
मग
मुश्किलनी माझी कामच लवकर झाली म्हणून मी आली. काय काय
छान झालं ना आज गुढीपाडवा पण आहे, बरी मजा आली.
ही संध्याकाळी इथे येते ना, ते हेच सांगते की माझी कामं झाली, कामं झाली, म्हणजे मी कामं करून येते असं. तिला प्रतिभाला टोमणा मारायचा का नाही मला नाही माहिती, पण ती कामाचा विषय काढते कधी पण.
अरे मग आता नाही यायला म्हणजे तेच बोलल ती.
हे बघ आई, मी कुठं ऑफिसला जात नाही ना, तर मला
तिने असं बोललं पाहिजे,
हा.
सॅटर्डे संडे सुट्टी असेल.
तरी पण ती दाखवते की मी कामं करते.
घर कामाला तर नसते सुट्टी, फक्त महिन्याच्या 2 सुट्ट्या असतात. आणि या महिन्यामध्ये माझी मी गावाला गेली होती पालखीला, त्यामुळे सुट्ट्या झाल्यात म्हणून मी आज सुट्टी नाही घेतली. पण मी बोलली की आई मी आज येणार, टाइम काढून का नाही येणार, पण मी आज येणार.
आणि
पाडव्याच्या शुभेच्छा द्यायला खास करून माझ्या प्रतिभाला आणि आईला आणि भावाला पण.
पाडव्याच्या शुभेच्छा इथे दिलेल्या आहेत. आणि मी गेलो होतो यांच्या गावाला, महाडला गेलो होतो मी.
पप्पा नाही.
पालखी वगैरे नाचवली थोडी, नाचवायला तर मिळाली नाही पालखी, पण पालखी पकडायला थोडीशी मिळाली मला.
हा हा,
त्या हिशोबाने हा व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला कळेल. मजा आली खूप गावाला. आणि आता आम्ही परत एकदा जाणार आहेत
गोंधळाला मे महिन्यामध्ये
गोंधळाला. किती तारखेला?
10 तारीख.
12-13.
12 किंवा 13 तारखेला जाऊ आम्ही मे महिन्यामध्ये ना, तर तिकडे पण पुन्हा एकदा मज्जा येणार आहे. आणि तू काय कमरेवर हात ठेवून, मला वाटतं व्हिडिओ चालू होता पण तिचा कमरेवरच हात आहे.
ते आता गाणं करणार आहे ना आईने,
कोणतं?
कोणता
त्या नटीने मारली मिठी, ते म्हणून आतापासूनच तयार.
मीटिंग? ऍक्च्युली मी घरामध्ये एकटी व्हिडिओ करू करू कंटाळा येते मला.
सपोर्टला कोण नसतो. सासूबाई माझ्या जातात कामावरती, आई पण येतात उशिरा, माझे मिस्टर पण येतात 10 वाजता. आराध्याला इंटरेस्ट नाही, मग मी एकटी किती करू?
हा मग.
मग मला टाइम भेटेल, आई बोलते टाइम भेटेल तेव्हा ये. म्हणजे ठीक आहे, काम पण बघायला पाहिजे.
तर आता आली आहे ही टाइम बघून कायदेशीर, आणि आता मला वाटतं 10-15 व्हिडिओ बनून जाईल.
ए गप रे, पप्पा तू टाइम बोललो आता, चला व्हिडिओ बंद करा, 8
काय
नाही नाही बनव.
वाजले, चला व्हिडिओ बंद करा.
पप्पांचा एक टाइम असतो, 9 वाजले रात्रीचे, त्याच्यानंतर व्हिडिओ बनवायचे नाही, त्यानंतर जेवायचं आणि झोपायचं बस.
हा बन.
आणि संध्याकाळी 7 वाजले की व्हिडिओ बंद. तर हा 8 आणि 9 एक तास असतो आपल्याकडे. आता हे लोक 8 आणि 9 हे एक तासामध्ये 10 व्हिडिओ बनवतील आणि हे माझ्या मागे लागेल मला व्हिडिओ पाठव, व्हिडिओ पाठव, व्हिडिओ पाठव.
काय संजय काय करतो काय? संजयकडे आयफोन आहे, माझ्याकडे तर आयफोन नाही. पण
ए हिच्याकडे आयफोन आहे, हिने सुजलला दिला यूज करायला. पूर्ण बोल.
काय काय
आयफोन हिने घेतला होता हिला स्वतःला व्हिडिओ काढायला, पण हिने सुजलला यूज करायला दिला, असं बोल.
सगळं गाव.
तुझ्याकडे आयफोन नाही
मी कुठं, मी आयफोन काय
हाय आयफोन.
पण तू सुजलला दिला ना वापरायला,
वापरते काय? तुझ्याच आहे. अरे हो, पण तो माझे व्हिडिओ काढतो, तो माझे ब्लॉग करतो. मी काय कामात घेऊन जाऊ का आयफोन?
असं बोल. तू आयफोन कशाला घेतलेला ते सांग, काहीतरी लपवते.
आई आई ना, मी काय लपू?
लोकल बरोबर ना.
ए, काय
ठीक आहे. संध्याताईकडे आयफोन नाहीये,
मग उगाच खोटं खोटं बोल नको.
आई.
आयफोन आहे, घरकाम करता मी काय आयफोन घेऊ शकत का बोलतोस तू?
आयफोन नाही, अँड्रॉइड आहे. बरोबर बरोबर. घरकाम करणारी बाई का आयफोन घेणार आहे का? ठीक आहे. अजून काय? घरकाम करणारी बाई एवढी मोठी फेमस झाली आता बघा, आणि ही बोलते आयफोनची बात कर.
अरे तुला सपोर्ट आहे आईचा, आईचा तुला सपोर्ट आहे, तिचा सपोर्ट आहे,
अरे घे टाइम घेईल तेव्हा.
असला सपोर्ट
मला कोणाचा सपोर्ट आहे? माझ्या मिस्टरांचा सपोर्ट आहे, पण त्यांना आवडत नाही व्हिडिओ मध्ये यायला
हा
अहो तुम्हाला कोणाचा सपोर्ट आहे असं बोलू नका.
वगैरे.
तुम्हाला तुमच्या आईचा, तुमच्या भावाचा, तुमच्या
ए बाई,
पॉइंट हे मी
वहिनीचा.
ए मी त्या अर्थाने बोललीच नाही
बोलणार होतो, पण मी बोललो प्रतिभा बोलली.
ते बोलले मला कोणाचा सपोर्ट
प्रतिभा, मी त्या अर्थाने बोलली.
नाही
अगं म्हणजे
आहे.
नाही, हे चुकीचं बोलली, हे चुकीचं बोलली.
घर, अरे अरे बाई, तुम्ही लोक लगेच असं सांगणार अरे
नाही नाही, ही बोलते मला कोणाचा सपोर्ट नाही. मीच बोलणार होतो, पण मी बोललो स्वतःची कशाला मी लाल गंधर्व बनू, म्हणून प्रतिभाने बरोबर बोलली की तुला सगळ्यांचा सपोर्ट आहे.
म्हणजे घरी मला माझं बोलण्याचा अर्थ असं होतं की मला माझ्या घरी व्हिडिओ करायला सपोर्ट नसतो कोणाचा, ते बोलते.
हा व्हिडिओचा बोलतो हा.
प्रतिभाला बोलले ना, ये घरी 3 माळे कोण चढल, एवढ्या लांब कशी येऊ, हिची कारण असतात.
नाही नाही, वेदांत असतो, वेदांत असतो घरात, आमच्या पण कामं असतात,
अहो 9 वाजता कुठे कसं, तुम्ही पण कामावरून 8 वाजेपर्यंत येता,
हा मग.
पण मी व्हिडिओ करू शकते, काम करू, मग तुला
त्याच्यानंतर जेवण वगैरे बनवायला.
नाही कसं आहे माहिती आहे, ही
यायला काय प्रॉब्लेम असतो?
ते तुझ्यासाठी नाही, की तू थकलेली असते.
येते 7:30 वाजता ऐका, ही 9:30 वाजले का जावं येतात.
ए गप रे, खोटं.
मग कसं बाहेर ना माणूस आला व्हिडिओ काढायचा तर माणसाला थोडा हे होतं ना कामावर ना, मग त्यांना आंघोळ पाणी चाय पाणी द्यायला, म्हणून मग आम्ही जास्त जात नाही. मग कसं व्हिडिओमध्ये एंटर झालं का व्हिडिओच काढत जातात, मग ते येतील म्हणून.
मग भाऊजी भडकतात की तुला नुसता व्हिडिओच काढायला पाहिजे, इथे मी आलोय कामावरून, जेवण बनवायचं पटकन. मग सासू हिला नुसता व्हिडिओ काढायला पाहिजे, जेवण बनवायचं काय
हा.
ए काय रे बाई, सासूची चेष्टा करतोस काय?
अशी बोलते का नाही ते सांग, अशी बोलते का?
आवाज म्हणून काय आलं?
आवाज काढलाय मी कडक. आता कोणाचा आपण आवाज काढतो, असं जॉनी लिव्हर सर आहेत, परत अजून हिरो हिरोईनचे आवाज काढतात कडक मध्ये, ते चेष्टा थोडी होते, बरोबर की नाही? हे तर एक कला आहे भाई, आवाज काढणं. काय बोलते?
तू सगळ्यांचा आवाज काढतोस.
माझा पण काढू शकतो.
ए ए, हिचा काढ, हिचा काढ, काढ हिचा आवाज काढ, हिचा आवाज काढ ना.
<laughs> असं नाही, आवाज मी काढत नाही कोणाचे, पण जेव्हा कुठला डायलॉग असतो ना, आता मी कसा डायलॉग पटकन आला
नाही नाही, सगळ्यांचे करतोस ना, मग काढ तिचा आवाज. तुला नुसतं कामच करायला पाहिजे तुला तर.
म्हणजे तसा हिसाब वा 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 वा, म्हणजे व्हिडिओ मध्ये काम करायला पाहिजे असं.
कामच करायला पाहिजे म्हणजे काम करते मी ना.
तर चला मित्रांनो, खूप झाली चर्चा, यांचे व्हिडिओ बनवून घेऊ दे, नाही तर 9 वाजल्यावर यांना व्हिडिओ बनवायला मिळणार नाही.
ए गप रे.
तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.